आता काय काय परिस्थिती?
सर, आपण बारा तारखेपासून आतापर्यंत ट्रॅपिंगमध्ये बारा लेपर्ड ट्रॅप केले आणि एक लेपर्ड किल आहे. बारा तारखेची जी घटना घडली तेव्हापासून आत्तापर्यंत जे ट्रॅपिंग झालं त्याच्यामध्ये बारा लेपर्ड आपण पिंजऱ्यात ट्रॅप केलेले आहेत आणि एक शूट ॲट साईट झालेलं आहे. तर असे तेरा लेपर्ड काढलेले आहेत. आपली रेस्क्यू वाईल्ड लाईफ एस एसची दोन टीम विथ ट्रँक्युलायझर आणि ह्या फिरतोय आम्ही. ड्रोन सर्वेलन्स पण करतोय जागोजागी, जिथे जिथे लोकांकडनं कॉल येते तिथे तिथे पण जातोय. तर मॅक्झिमम पिंजरे लावून ट्रॅपिंग करून घेणं आणि शिफ्ट करणं. तर इथं पकडलेले आम्ही लगेच मानेरगाव शिफ्ट करतोय. वीस बिबट्यांचं म्हणजे पन्नासचं ॲक्सेप्टन्स वंताराकडनं काल आलं आहे की पन्नास आम्ही घेऊन जाऊ. तर पहिल्या फेजमध्ये वीस जे पाठवायचे आहेत त्याचं प्रपोजल पण आम्ही वंताराला काल पाठवलं की वीस बिबटे आमच्याकडे तयार आहेत, तर ते तुम्ही घेऊन जा. तर आपल्या केजमध्ये आता छोट्या केजमध्ये वीस बिबटे तयार आहेत की कधीही वनतारा घेऊन जाऊ शकते आपले पन्नास.
वनताराची टीम बहुतेक
आला होता त्यांचा फोन.
नाही, उद्या किंवा परवा येणार आहे.
परवा हां, फोन आला होता त्यांचा.
हं. कारण शेवटी त्यांना न्यायचं म्हटलं तरी कसं न्यायचं, त्यांना रूट बघावं लागेल.
कसं सर?
का काल रात्रीच माझं संबंधित लोकांशी बोलणं झालं,
नाही सर.
तर त्यांची गुजरातची टीम उद्या किंवा परवा येईल बहुतेक.
हां, नाही, मला फोन झाला. ते राहतात. या आधीचे जे दहा बिबटे वनताराला गेले आपले, तर त्याच्या आधी डॉक्टरनी कोऑर्डिनेट केलं होतं.
दहा गेले का आपले?
हां, म्हणजे पिंपर पिंपरी पेंढारला जेव्हा कॉन्फ्लिक्ट झाला होता ना, तर त्यावेळी पण आपण असेच दहा बिबटे वनताराला पाठवले होते त्या कॉन्फ्लिक्टमध्ये पकडलेले सगळे.
हं.
तर आता वीस वीसचं प्रपोजल तयार आहे, त्यांचं पन्नासचं ॲक्सेप्टन्स आलेलं आहे. आपल्या आपण आधी जे प्रपोजल पाठवलं होतं पहिली शिवण्याची घटना घडल्यानंतर की तातडीनं पन्नास आमचे हलवावे तिथून, तर त्या पन्नासला त्यांचं ॲक्सेप्टन्स आलं. आता मंत्रिमंडळात जो परवा पाचशेचा निर्णय झाला त्याच्यानुसार ते हळूहळू स्टेप बाय स्टेप त्यांच्याकडे फॅसिलिटी क्रिएट करावी लागेल, तसं ते हळूहळू इकडून घेऊन जातील आपल्याकडे.
हां, आम्ही करतोय ट्राय त्याला ट्रॅक करायचं.
आणि काल भक्ष्य ठेवलाच नाही
का
कुठलं कुठलं
आणि तरी ह्या पिंजऱ्यामध्ये तरी सकाळी न्यायला आलाय. म्हणजे त्यांना त्यांचाच ताळमेळ नाही का भक्ष्य ठेवलाय का नाही.
तुमच्या यांच्यातच हे नाही.
सकाळी म्हणतात भक्ष्य अं, कुठे गेलं, पण ठेवलाच नाही तर न्यायला कसं काय
चेक करतोय.
भक्ष्य आपण ठेवतो मॅडम दररोज, एखादं राहिलं असेल तर.
येणार?
काल आपण दररोज स सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस चेक केलं.
चेक नाही का तुम्ही?
आम्ही चार पाच दिवस आमची कुत्रे आम्ही ठेवत होतो.
मी त्यांना मी त्यांना काय म्हणलेलं, मी
ते असं काही झालं ना तर मग डायरेक्ट माझा नंबर आहे तुमच्याकडे, तुम्ही मला कॉल करा.
कारण ना सकाळी न्यायला आले.
एक वेळेस तिथं बकरी ठेवू नका, फक्त पुढे कोंबडी लावा. मी माझ्या कुत्र्यांची पिल्लं तिथं ठेवतो, बकरं नका ठेवू.
नाही नाही ठीक, नाही
नाही नाही,
कोंबडी पण नाही ठेवली, कोंबडी पण नाही आहे आणि भक्ष्य पण नाही, काहीच नाही.
नाही ते त्याची गरज नाही, करू आम्ही ते.
कमीत कमी म्हणलं ते एक कोंबडी लावा, नाही बकरं ठेवलं तरी चालेल म्हटलं, ते मी कुत्रे ठेवतो, काही प्रॉब्लेम नाही म्हटलं.
ठीक ठीक करू आम्ही. बघते सर, कुठं मिस झालं बघते, कुठं मिस झालं मी बघते स्टाफ स्टाफकडे.
हं?
तर म्हणणं एवढं की थोडं लक्ष राहू द्या असं.
आता हे मंत्री, कलेक्टर सर ते सगळे आले, घटना सगळीकडे झाल्यात. पहिली घटना शिवण्याची झाली, भेट द्यायला आम्हाला इथं आले नाही. आम्हाला तिकडे, मी छोटी मुलगी तीन महिन्याची ओढताड करून मी तिथं येते.
असे खूप
कुठं?
त्या जी घटना
लोक आहेत ते
तिथं
झाली ना
मध्ये ह्या गोष्टीचं एक
वरती.
तिकडे येते मी. मग मंत्री, कलेक्टर सर इकडे यायला पाहिजे होते ना, इकडे पण घटना झाली ना.
राजकारण करतात ते.
मी हिला कशी घेऊन येत असं उन्हात आणा, उद्या ही आजारी पडली तर कोण जोखीम घेणार आहे का? एक तर गेली आमच्यापासून लांब, मग ही जर गेली तर आम्ही काय करायचं, कोणासाठी जायचंय?
तुम्ही राजहंस ना?
सर.
किती ॲक्टिव्ह म्हणजे की हुशार होते ते सगळे व्हिडिओ आहेत आठवणी. ते बघणं सोडून आमच्याकडं काहीच नाही आहे. रात्रात झोप नाही लागत आम्हाला. सोनं होतं ते सोनं आमचं.
शेती आहे पाच एकर, तर ती काही ठिकाण असेल तिथं त्यांना जाता पण येत नाही, तर तिथं ती सगळी शेती काय तिचा अडचणी असतील त्या सगळ्या दूर करण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही कारखान्यातर्फे तेवढं सगळं करून द्या. ते ऊस असो नाही तर नसो, नाही तर उद्या तुम्ही म्हणाल त्यांचा ऊस नाही, मग कसं काय करायचं? जे सी बी लावा कारखान्याचा, हे लावा,
आत्ता ऊस तोडायला तिथं जायला रस्ता नाही.
करतील आता कुठं कुठे कर. ऊस तोडायला जायला रस्ता नाही, गरज पडली तर रस्ता करा. आणि त्यांची जी शेतीत जायला जे अडथळे आहेत ते अडथळे पण तेवढे दूर करून द्या.
सर, तिचं स्वप्न होतं, मम्मी मी मोठी झाली ना पोलीस होणार आहे. आ, जर साडेपाच वर्षात जर आमची चिमुकली जात असली तर हिचं काय करायचं आम्ही? हा, कसं वाढवायचं? घाबरून घाबरून कशी मोठी करायची तिला आता?
आठ दिवस घरामध्ये बसून होती. जुन्नरची घटना पाहिल्यापासून मोबाईलला ती ती घरात सुद्धा बाथरूमला जायला घाबरायची. इतकी भीती भरली होती तिच्या मनात. योगा फक्त त्याच दिवशी ती बाहेर पडली होती. फक्त डोळ्यापुढून दोन मिनिटं नजरेआड होती ती. आता उद्या ती मोठी झाली, तिला फोटोत काय सांगायचं, काय झालं, कोण आहे ती, कसं सांगायचं आम्ही? का तिला वाघाने मारलं, मोठी दिदी होती तुझी, कसं म्हणणार आम्ही तिला? सतत भास होतात आम्हाला, ती इथंच कुठंतरी असे आवाज येतो, पप्पा बाबा मम्मी, सतत बडबड असायची तिची.
तुम्ही लक्ष ठेवा आणि <clears throat> ते सांगतात तशी परिस्थिती परत होणार नाही याची काळजी.
सर नाही सर.
कोण आहे इकडं इन्चार्ज कोण आहे?
त्यांना निळकंठ गवळी.
मग तुम्ही बारकाईने लक्ष ठेवा सगळं.